महिलांना मनोरंजनाची मेजवानी. गोरक्षस्मृती फाउंडेशनतर्फे खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात. दिवाळीनिमित्त महिलांसाठी भारती विद्यापीठ परिसरातील मनपा शाळेच्या मैदानात न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सांस्कृतिक आणि मनोरंजनाच्या या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यांनी विविध खेळांचा आनंद घेतला. गोरक्षस्मृती फाउंडेशन आणि भाजप प्रभाग अडतीसच्या वतीने गुजर निंबाळकरवाडी येथील माजी सरपंच व्यंकोजी खोपडे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कात्रज, गुजर निंबाळकरवाडी, मांगडेवाडी, भिलारेवाडी, संतोषनगर, दत्तनगर, आंबेगाव आणि बालाजीनगर भागातील हजारो महिला यावेळी उपस्थित होत्या. मनोरंजक खेळात विजेत्या महिलांना T V, fridge, washing machine, oven, mixer आदी बक्षिसे देण्यात आली. सहभागी महिलांकडून काढण्यात आलेल्या लकी ड्रॉतील विजेत्या महिलेला दुचाकी भेट देण्यात आली. तसेच उपस्थित सर्व महिलांना मानाची पैठणी भेट देण्यात आली. व्यंकोजी खोपडे म्हणाले की फाउंडेशन व भाजपच्या वतीने नागरी प्रश्न आणि विकास कामांबाबत पाठपुरावा करून नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न मी गेल्या अनेक वर्षांपासून करीत आहे. यापुढे हे काम अविरतपणे सुरू राहील. यावेळी प्रभाकर मोहोळ, माजी नगरसेविका राणी भोसले, संदीप बेलदरे, संतोष ताठे, डॉक्टर सुचेता भालेराव, अर्चना मांगडे, विलास मांगडे, सुनील मांगडे, गणेश निंबाळकर, गणेश काळे, महेश किवडे, महेश धूत आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.